दौलत कारखान्याला रिकवरीच्या आडून घेरण्याचा प्रयत्न पाठिंब्यामुळं विरोधकांची घालमेल विधानसभा निवडणुकीत मला मिळत असलेला प्रतिसाद आणि पाठिंब्यामुळं उपमुख्यमंत्री अजित पवार व आमदार राजेश पाटील यांनी धसका घेतला त्यामुळंच दौलत कारखान्याला रिकवरीच्या आडून घेरण्याचा त्यांचा डाव जनता हनून पाडणार असं मानसिंग खोराटे म्हणाले दौलत चालवण्यासाठी मी सक्षम असून त्याची काळजी कुणीही करण्याची गरज नाही असं बोलून अजितदादा यांना साखर कारखानदारेतील संपूर्ण ज्ञान आहे तरी देखील त्यांनी दौलतच्या रिकव्हरीचं गौड बंगाल मला त्यांना सांगावं लागतं हे दुर्दैव असं ते म्हणाले तर यंदा जनताच त्यांना निवडणुकीत उत्तर देईल असा विश्वास त्यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला अन्वेषण लाईव्ह न्यूज साठी चंदगडहून मानसिंग खोराटे सध्या मी, मी उमेदवार म्हणून येणाऱ्या वीस तारखेला निवडणूक होणार होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये उभा आहे तर या अनुषंगाने आमच्या प्रचार दौरे आणि मेळावे चालू आहेत सोळा तारखेला नेसरीमध्ये आमचा एक जंगी मेळावा झाला ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त ऊस उत्पादक शेतकरी आणि त्याच्याशी संबंधित आजरा गडिंगला चंदगडमधले घटक एवढेच हजर होते तरी असते देखील अभूतपूर्व अशी गर्दी जी कधीही घडली नव्हती नेसरीमध्ये कधीही इतकी जमली नव्हती इतकी गर्दी तिथे जमली आणि कदाचित ती गर्दी पाहून बऱ्याच जणांनी त्याचा धसका घेतला आणि लगेचच दुसऱ्या दिवशी आपल्या इथल्या उमेदवारांनी आपल्या इथल्या आमदारांनी दुसऱ्या दिवशी अजितदादांची ताबडतोब सभा लावली त्या सभेमध्ये कदाचित एवढी माणसं येऊ शकली नाही बरीचशी कर्नाटकहून आली होती वगैरे वगैरे काय असेल ते असेल मिनी बस बऱ्याचशा दिसत होत्या सगळ्यांना माहीत आहेत बस काय महाराष्ट्रात नसतात कर्नाटक मधूनच येतात तर इथपर्यंत सगळं काही ठीक होतं पण त्याच्यानंतर आल्यानंतर जे काही अजितदादा बोलले त्याच्यावर मला बोलायचं आहे ज्या बातम्या आलेल्या आहेत आज दौलतच्या रिकव्हरीचे गौड बंगाल काय किंवा दौलत खाली करा आम्ही चालू सगळ्यात पहिलं मला सांगायचं की अजित दादांचे बरेचसे कारखाने आहेत कसे आहेत काय आहेत मला त्याच्यावर जायचं नाही पण मला एवढं म्हणायचं आहे की त्यांना साखर कारखानेदारीतलं सर्व ज्ञान आहे म्हटलं तरी काही हरकत नाही असे असते वेळी देखील दौलतची रिकव्हरी कमी जेव्हा तुम्ही म्हणता त्यावेळी तुम्हाला मी सांगू इच्छितो हे मला समजावून सांगण्याची खरं तर गरज नाही लागली पाहिजे होती तुम्हाला तरी मी सांगू इच्छितो की आम्ही बी हॅवी मॉलॅसिसपासून अल्कोहोल बनवतो ज्यावेळी बी हॅव्ही मॉलॅसिसपासून अल्कोहोल बनवतो त्यावेळी साखरेचा काही अंश हा मॉलॅसिसमध्ये टाकला जातो आणि त्याच्यामुळे साखरेची रिकवरी कमी येते पण अल्कोहोलचं उत्पादन जास्त होतं आणि त्याच्यामुळे ते, ते गणित व्यवस्थित बनतं त्याच्या पुढं जाऊन मला सांगायचं आहे की जरी हा रिकव्हरी तुम्हाला कमी दिसत असेल तरी देखील शेतकऱ्याचं पेमेंट जे आहे आपल्या इथल्या ते आपल्या भागातली उच्चतम रिकव्हरी जी आहे त्या अनुषंगानंच केलं जातं ना की माझी रिकव्हरी काय येते किंवा दौलतची रिकव्हरी काय येते ह्याच्यावर नाही केलं जात त्याच्यामुळे दौलतच्या रिकव्हरीचं बंगाल काय हे मला समजावून सांगायला लागतंय अजितदादाना ह्याचं मला थोडंसं वाईट वाटतंय दुसरी गोष्ट कारखाना आम्ही सक्षमपणे चालू दौलत खाली करा सक्षमपणे चालू दौलत खाली करा दौलत हा दोन हजार दहा साली खाली झाला होता त्यावेळी तुम्हाला का सुचलं नाही का हा कारखाना चालवायचा आज अजित दादा तुम्ही इथे येऊन म्हणताय की कारखाना आम्ही सक्षमपणे चालू दोन हजार दहा ते दोन हजार एकोणीस या नऊ वर्षात दौलत कारखान्याच्या अनुषंगाने शेतकरी कामगार आणखीन तोडणी वाहतूकदारांचे काय हाल झालेत हे था? तुम्हाला दिसले नाहीत आज आम्ही व्यवस्थित चालवतोय म्हटल्यावर तुमच्यात पोटशुळ आले किंवा आज राजकारणाला मध्ये तुमचे उमेदवार उभे आहेत म्हणून तुम्हाला सुचतोय की कारखाना खाली करा आम्ही सक्षमपणे चालू का आला नाहीत तुम्ही नऊ वर्ष चालवायला त्यावेळी का तुम्हाला ही दुःख दिसले नाहीत तेव्हा मी तुम्हाला सांगू इच्छितो कारखाना सक्षमपणे चालवायला तुमची गरज नाही आहे मी खूप सक्षम आहे हा कारखाना सक्षमपणे चालवायला तुमच्या समोर पोचवायचं आहे की अजून सुद्धा दौलतला राजकारणात ओढलं जात आहे नाही नाही ते आरोप करून तुम्हाला काही आरोप करायचे असतील तर दौलत सोडून बाहेर कुठेही करा चालेल आज कारखाना व्यवस्थित चाललेला आहे आणि त्याच्याकडं आता तिरक्या नजरेनं बघू नका आणि ह्या तुमच्या अजितदादाने आज येऊन हे प्रूव्ह केलेला आहे पूर्वी जे आम्ही पत्र दाखवलं होतं जे आपल्या आमदार आणि दिलं होतं क्रशिंग लायसन्स देऊ नये कदाचित यात त्यांचा पण सहभाग होता की काय हे जवळपास कालच्या सभेमध्ये प्रूव्ह केलेला आहे तेव्हा दौलतच्या नजकडं नजरेनं वाईट नजरेनं बघू नका कारण मी सांगू इच्छितो आम्ही सरळ मार्गी माणसं आहोत सरळ मार्गानं एक एक पायरी वर चढत मी माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर स्वच्छ प्रतिमा असलेला एक एक पायरी वर चढत मी ह्या कारखानदारीत घुसलेलो आहे आज माझ्यावर कुठल्या ई डी सी बी आयच्या नाही आहेत किंवा माझे कुठले कारखाने कमी दरानं घेऊन खिशात टाकलेले नाही आहेत त्याच्यामुळं माझ्यावर आरोप करते वेळी अजितदादा असू देत किंवा त्यांना सांगणारे माहिती पुरवणारे राजेश पाटील असू देत यांनी विचार करून आरोप करावा मी कोणीही किती मोठा व्यक्ती असेल तर मी प्रत्येक आरोपाला उत्तर द्यायला खंबीर आहे तेव्हा माझ्याकडे बघते वेळी जरासा जपून बघा बरोबर आहे अगदी वेगळ्या पद्धतीनं उपयोग पुन्हा राजकारणासाठी करायला लागलेले आहेत पण हा उपयोग होऊ दिला जाणार नाही शंभर टक्के दौलतला दालखान्यापासून अलिप्त ठेवलं जाईल कोणीही किती मोठा नेता इथे येऊन काहीही ओरडला तरी त्यांना त्याच्यामुळं दौलतला काही फरक पडणार नाही अजून पस्तीस वर्ष दौलत चालवायचे आहे ते आम्ही सक्षम आहोत माझे शेतकरी बंधू सक्षम आहेत माझे कर्मचारी बंधू सक्षम आहेत तोडणी वाहतूकदार सक्षम आहेत आम्ही आजरा चंदगड गणगलजमधली जनता सक्षम आहोत हे चालवायला त्यामुळे येऊन आम्हाला हे सांगू नये आणि शिकवू पण नाही निवडणुकीच्या निमित्तानं मतदारांनी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे विद्यमान आमदार राजेश पटले त्यांना सत्तेची भूक दिवसेंदिवस वाढत चालू आज जर पाहिला तर तुम्ही बघू शकताय सांगितलं की शकता आमदार ते स्वतः आहेत स्वतः आहेत गुंकुळचे संचालक स्वतः होते त्याचबरोबर गावातल्या डेरी चेअरमन सेवा सोसायटीचे चेअरमन त्यांचं आता एकच स्वप्न फक्त राहिलेलं आहे ते स्वप्न म्हणजे दौलत कारखाना कसा तरी त्या सत्तेच्या जीवावरती काबीज करायचा मात्र एक लक्षात घ्या ज्या ज्या लोकांनी गैरमार्गाने सत्तेचा वापर केलेला आहे गैरमार्गाने ज्यांनी सत्तेची भूक मिटवण्याचा प्रयत्न केलाय त्याला जनतेनं उत्तर दिले किंवा जनतेला मी विनंती करू इच्छितो की, की जो माणूस डेअरी पासून तो आमदारकी पत्राची स्वप्न जे ठेवतात आणि जे बंद पडलेला कारखाना कधीही चालू करायचा प्रयत्न करत नाहीत आणि सुव्यवस्थित चाललेल्या कारखान्यावरती जर चेअरमन पदाची स्वप्न तुम्ही बघत असाल तर जनतेनं ह्या निवडणुकीमध्ये त्यांना धडा शिपावा असे मी जाहीरपणे सगळ्या जनतेला एक आव्हान करतो स्वाभाविकच आहे की राजकारणासाठी राजकीय प्रचारासाठी अजितदादानी येणं हे स्वाभाविक आहे आले पाहिजे होते त्यांनी बोललं पाहिजे होतं चांगलं बोललं असतं विकासाच्या दृष्टिकोनातून बोलले असते त्यांचं स्वागत होतं पण उगच दौलतला त्यात ओढून नसते आरोप करून हे जे काही चालवलेलं आहे हे अतिशय खोडसाळपणाचं काम आहे आम्ही कित्येक वेळा सांगतोय कुणाला जमत असेल तर दौलत चालवा आज सुद्धा म्हणतोय दौलत चालवा आम्ही सक्षम आहोत दौलत चालवायला आताच बोलल्याप्रमाणे तर बाहेरच्या कुणीतरी येऊन आम्हाला दौलत चाल कशी चालवायची आम्ही सक्षम आहोत म्हणून सांगायची काही गरज नाही आम्ही इथले आजरा गडिंगला चंदगड मधली माणसं सक्षम आहोत हा कारखाना चालवायला तुम्ही तुमचे कारखाने तुम्ही तुमचे कारखाने चालवा त्यामुळं मी मतदारांना हे आवाहन करतो की असल्या खोडसळ प्रवृत्तीच्या माणसांना वेळीच ठेचून काढा किती मोठा माणूस असला तरी त्यानं तुमच्यासाठी काय केलंय काय बघा नऊ वर्षामध्ये कुणालाही आठवण झाली नाही दौलतची आज चांगला चालल्यानंतर हे म्हटलं जात आणि पुन्हा एकदा विचार करा कदाचित त्या लेटरच्या गौडमंगाला माग हे मग अजितदादांचा पण संबंध होता की काय जे राजेश पाटलांनी अजितदादांना लिहिलेलं होतं ज्या वेळेला दोन हजार नऊ झालं बंद पडला तेव्हापासून दोन हजार नऊ पासून ते दोन हजार अठरा पर्यंत एकदा तरी राजेश पाटलांनी हा कारखाना चालू करण्यासाठी कधी आंदोलनात भाग घेतला किंवा कधी शेतकऱ्यांची विचारपूस केली का जो कारखाना त्यांच्यामुळे बंद पडला कारण का कारखाना इतकी वर्ष हा त्यांच्याच ताब्यात होता त्यांच्या नाकर्तेपणामुळे दौलत बंद पडला होता आणि तो बंद पडलेला दौलत का साखर कारखाना चालू करण्यासाठी तमाम शेतकऱ्यांनी प्रयत्न केला कामगारांनी प्रयत्न केला इतर जे दौलतच्या बाहेरचे सगळे सभासद होते त्यांनी प्रयत्न केला मात्र कधीही विद्यमान आमदार राजेश पाटील यांच्याकडून तो प्रयत्न झाला नाही आणि आज आजी जो कारखाना बंद पडलेला मराठे साहेबांनी घेतल्यानंतर एवढा सुव्यवस्थित चालू आहे आज कोणाची हिंमत नाही एक वेगळ्या वाईट नजरेने कारखान्याकडे बघायची आणि अशा अवस्थेत जर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार जर म्हणत असतील की आज हा कारखान्याचे गोड बंगाल काय किंवा रिहोरीचा विषय काढत असेल किंवा तुम्ही त्यांना जावं म्हणत असाल तर साहेब ह्याला कारणीभूत असणाऱ्या नेत्यांना आम्ही कधीच कधीच ह्या दौलत कारखान्यावरती फिरायला देखील देणार नाही लक्षात घ्या कारण ज्या नाकर्तेपणामुळे तुम्ही हा दौलत कारखाना बंद पडलाय भविष्यात ह्या कारखान्याविषयी बोलायचा अधिकार तुम्हाला नाही आणि जाणीवपूर्वक जर बोलायचा जर प्रयत्न केला तर आम्ही सगळे सभासद शेतकरी कामगार सक्षम आहोत तुमचा हे करायचं